ओम नमो आदेश, सत नमो आदेश, गुरुजी को आदेश, नवनाथ 84 सिद्धू को आदेश. तुमच्याकडं पैसे येतच नाहीयेत, आले तरी टिकत नाहीयेत. पगार झाला की 10 दिवसातच पैसे संपतात. बऱ्याच वेळा तुम्हाला दुसऱ्यांच्याकडून उसने पैसे घ्यावे लागतात, त्याचे उसने पैसे पण तुम्हाला देता येत नाहीये. पैसा प्रचंड कमवताय पण तो टिकतच नाहीये. पैसा येतोय पण तो हॉस्पिटलला जातोय किंवा कुठेतरी खर्च होतोय, त्याचा हिशोबच लागत नाही. तर दत्त जयंतीच्या दिवशी पौर्णिमेच्या रात्री 12:18 हा उपाय नक्की करा. हातपाय धुतल्यानंतर रात्री 12:18 चंद्र बघायचा, चंद्राला नमस्कार करायचा आणि गायत्री मंत्र हा मंत्र 12 वेळा म्हणायचा. नंतर चंद्राला नमस्कार करायचा आणि घरात येऊन कोणाशी न बोलता झोपून जायचं. प्रत्येक पौर्णिमेला हा तुम्ही उपाय करा आणि तुम्हाला रिझल्ट स्वतः दिसेल. तुमच्याकडं अखंड लक्ष्मी राहील, येणारा पैसा टिकेल. पण पौर्णिमेच्या रात्री हा नक्की उपाय करा. दत्त जयंती आलेली आहे, योगायोगाने गुरुवारीच आलेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे उपवास पण चालू आहेत. असा त्रिवेणी संगम झालेला आहे. तर आपण नक्की हा उपाय करा आणि रिझल्ट बघा. आदेश.